महाराष्ट्रभरात आज शिवभोजन थाळीच्या माध्यमातून गोरगरिबांना 10 रुपयात खरं तर जेवण दिलं जातं. मात्र या 10 रुपयात जेवण देत असताना आता मात्र जे हे केंद्र चालक आहेत ते आता अडचणीत सापडलेले आहे, कारण की जवळजवळ 100 ते 150 कोटी रुपये जे आहे मागील 6 महिन्यापासून थकलेले आहे आणि त्यामुळे कुठेतरी आता आंदोलनाची भूमिका घेतली जात आहे. अनेक योजना सरकारच्या वतीने राबवल्या जातात आणि त्या योजनेचा दबाव जो आहे तो या सगळ्याकडे भेटल्यामुळे कुठेतरी जे पैसे आहेत तो यांना मिळायला पाहिजे होते ते मिळाले नसल्यामुळे आता ही अडचण झाली आहे. आपल्यासोबत तालुक्याचे अध्यक्ष आहे. नागपूर जिल्ह्याची काय परिस्थिती आहे, काय सर?
नागपूर जिल्ह्याचीच नाही, पूर्ण महाराष्ट्रामध्ये शिवभोजन धारकांना थाळीचे जवळजवळ जानेवारीपासूनचा अनुदान थकीत आहे आणि त्याच्यामुळे सर्व शिवभोजन संचालक हे संकटात आलेले आहे. तर आमची सरकारला विनंती आहे की आपण हे ताबडतोब अनुदान देऊन हे शिवभोजन सतत चालू ठेवावं.
किती अमाऊंट आहे हा सध्या जो आहे रखडलेला आहे, त्यामुळे काय नेमकं कारण वाटते या सगळ्यामध्ये?
गेल्या 6 महिन्यापासून शिवभोजन केंद्र चालकांना अनुदान मिळत नाही आहे. हा आकडा जवळपास 150 कोटीचा घरात आहे, कारण की इयरली आकडा 270 करोडचा आहे. आणि गेल्या 6 महिन्यापासून शिवभोजन जे संचालक आहेत, जे शिवभोजन चालवत आहे, अडचणीत सापडलेले आहे. त्याचं कारण असं आहे की त्यांना दर महिन्याला किराया द्यावा लागतो, कामगारांना पगार द्यावा लागतो आणि ज्या दैनंदिन लागतात वस्तू शिवभोजनसाठी त्यासुद्धा त्यांना नगदीमध्ये आणावं लागतं. त्यामुळे 1-2 महिन्याचे असलं तर गोष्ट वेगळी आहे, पण 6 महिने जर त्यांना अनुदान मिळत नसेल तर त्यांची आर्थिक जे व्यवस्था आहे ते बिघडलेली आहे. आणि आमची सरकारला विनंती आहे की त्यांनी लवकरात लवकर पूर्ण महाराष्ट्राच्या शिवभोजन केंद्र चालकांना अनुदान उपलब्ध करून द्यावं, अन्यथा नागपूर शहरातर्फे आम्ही गेल्या काही दिवसामध्ये आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये आलेलो आहोत आणि आम्ही आंदोलन तीव्र करणार.
महाराष्ट्रभरात किती हा आकडा असेल, किती म्हणजे खरं तर शिवकेंद्र आहे आणि रोज किती लोक जेवत असतात, त्यांना कुठेतरी आज जीव घालण्यासाठी अडचण येईल?
जवळपास 5000च्या वर शिवभोजन केंद्र आहे आणि ह्या योजनेतून 3 ते 3.5 लाख जे गोरगरीब आहे त्यांना एक वेळचे जेवण शासनाच्या माध्यमातून मिळत आहे. हे कल्याणकारी योजना आहे. या कल्याणकारी योजनेचे पैसे शासनाने थांबवलेले नाही पाहिजे. त्याच्यामुळे थांबवल्यामुळे अनेक महिलांना सगळ्यांना मोठं संकट आलेलं आहे, आर्थिक संकट निर्माण झालेलं आहे. महिला व्याजाने पैसे घेऊन हे शिवभोजन चालवत आहे. त्याच्यामुळे शासनाने हा पैसा आहे ह्या प्राधान्यक्रमाने द्यावा याकरिता येत्या अधिवेशनात आम्ही सर्व महाराष्ट्रभर सगळे शिवभोजन चालक तिथे जाऊन मुख्यमंत्र्यांना, उपमुख्यमंत्र्यांना, अजितदादांना, छगन भुजबळ साहेबांना या सगळ्यांना आम्ही विनंती करणार आहोत आणि त्यांनी आमच्या विनंतीला मान देऊन जवळपास आम्हाला पैसे भेटणार आहे असं आम्हाला आश्वासन आमच्या निवेदनाला 17 तारखेला आम्हाला दिलंसुद्धा आहे. तर जे काही आम्हाला आमची अशी मागणी आहे की आमचे पूर्ण थकीत पैसे ताबडतोब द्यावे, कारण की आम्ही व्याजाने घेतलेले आहे, ते पैसे आम्हाला ताबडतोब द्यावे लागणार आहे. आणि येत्या दिवसात जर त्यांनी अशाच प्रकारे जर थांबवले तर येत्या दिवसात आम्ही विचार करणार आहोत.
शासनाने हे विचारपूर्वक गांभीर्यानं घ्यावं या विषयाला, अशी आमची संघटनेच्या वतीने विनंती आहे.
महिला संचालक सुद्धा आहे ज्या शिवभोजन केंद्र चालवतात, कुठेतरी लाडक्या बहिणीमुळे ही योजना थकली आहे, तुमच्यामुळे थकली आहे असं म्हणत
निश्चितपणाने लाडकी बहीण योजना जी सुरू केलेली आहे, निश्चित आम्ही म्हणत नाही की ती बंद करावी, पण ही पण योजना बरेच वर्षापासून आहे आणि ही लोकांसाठी आहे, ज्याच्यामुळे त्यांचं रोजचं पोट भरण्याची रोजची जी उपजीविका आहे त्याच्यामध्ये त्यांना 10 रुपयामध्ये जेवण मिळते, तर अतिशय सुंदर अशी योजना आहे. या योजनेला म्हणजे त्यांनी तर नियमितपणे बिल द्यायला पाहिजे. आज जानेवारी ते आज काळ 6 महिन्याचा होऊन गेलेला आहे. प्रत्येकाला अडचणी फेस कराव्या लागत आहे आणि त्या अडचणीतून कुठून पैसे घेणे, कुठून ॲडजस्ट करणं कठीण झालेलं आहे. त्यामुळे माझी विनंती आहे सरकारला की हे बिल, प्रलंबित असलेले बिल त्यांनी सुरळीतपणे द्यावे अशी मी विनंती करते.
खरं तर गरीब लोक या ठिकाणी येत असतात, 10 रुपयात जेवण करणारा तो अत्यंत गरीब किंवा त्याच्याकडे साधा काही विकत घेण्याची सोय नसते, त्यामुळे तो या केंद्रात येतो. त्यांची जर उद्या बंद झालं किंवा तुमच्यावर जर अडचण आली तर ते बंद होईल मोठ्या प्रमाणात.
अतिशय त्यांच्यावर तो गंभीर प्रश्न राहील. जसं माझं हॉस्पिटलच्या समोर असल्यामुळे अनेक गावांमधनं लोकं तिथे येतात आणि त्या लोकांना 10 रुपयामध्ये जेवण मिळत असल्यामुळे त्यांचं ते हॉस्पिटलचा खर्च आणि जेवणाचा खर्च अतिशय जास्त होऊन जातो. 10 रुपयात मिळते म्हणून त्यांचं उपजीविका चांगली सुरू असते, कारण एका पेशंटच्या मागे 8-10 लोकं येत असतात. तर ते जर बाहेर जेवण केलं त्यांनी तर निश्चित 1000 रुपये खर्च येईल, पण इथे 10 रुपयामध्ये जर त्यांना जेवण मिळत असेल तर ही योजना सुरळीतपणे सुरू राहण्यासाठी माझी अशी विनंती आहे की सर्व या लक्ष द्यायला पाहिजे आणि या योजनेला सुरळीतपणे करायला पाहिजे.
नक्कीच खरं तर गरजूंसाठी ही योजना आहे, कारण 10 रुपयात जेवण जे आहे ते मिळतं, त्यामुळे 10 रुपयात जर जेवण मिळण्यासाठी जर ही योजना चालू ठेवायची असेल तर संचालकांचे जे पैसे आहेत शिवकेंद्र भोजन चालवणारे आहेत त्यांचे पैसे त्वरित द्यावे अशा पद्धतीची मागणी जी आहे ती केली जात आहे. अन्यथा पुढच्या काळामध्ये आंदोलनाचा इशारा सुद्धा गरज पडल्यास घेऊ असा इशारा त्यांच्याकडून दिला जातो.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. Sakalच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.